मी सोलापूर माझे सोलापूर समितीच्या वतीनं कामगार सेना कार्यालयात सकाळी दहा वाजता शिवरायांची महापूजा व महाआरती जुळे सोलापूर रोटरी क्लबचे असिस्टंट गव्हर्नर, सोलापूर भूषणचे संपादक डॉक्टर फडकुले साहेब, दैनिक अब तक संपादक प्रसाद जगताप, समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज, कार्याध्यक्ष विश्वनाथ राठोड साहेब यांच्या हस्ते व महिला विडी कामगारांच्या उपस्थितीत संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते घरोघरी शिवजयंती साजरा उत्साहांतर्गत महिला विडी कामगारांना मूर्ती वाटप करण्यात आले. यावेळी माध्यमांशी बोलताना विष्णू कारमपुरी महाराज म्हणाले की जनता राजा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती वर्षाला एकदा नव्हे तर दररोज साजरी व्हायला पाहिजे. या उद्देशानं मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं महिला विडी कामगारांना मूर्तीचे वाटप करण्यात आले. यावेळी समितीचे सर्व पदाधिकारी, कामगार सेनेचे पदाधिकारी, महिला बीडी कामगार, बालगोपाल यांना जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय अशा घोषणा दिल्या. सदर प्रसंगी मान्यवरांसह रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, यल्लप्पा मिठ्ठा, श्रीधर अडकी, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, विठ्ठल खोराडकर, पप्पू शेख, शरणप्पा जगले, प्रेम अडकी, सविता दासरी, नंदिनी मिठ्ठा, अनिता सुंचू, मनीषा मिठ्ठा, प्रथमेश अडकी, पद्मा म्याकल, प्रीती अडकी, लक्ष्मीबाई इप्पा, शोभा पोला आदींचा समावेश होता.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. या घोषणेअंतर्गत मी सोलापूर माझा सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने आम्ही घरोघरी शिवजयंती साजरी या ब्रीद वाक्यानुसार आपण पाहतो, सार्वजनिक उत्सवामध्ये शिवजयंती साजरा केली जाते आणि सर्व घरात सुद्धा ठेवलं जातं, पण महिला विडी कामगारांना सुद्धा शिवाजी महाराज म्हणजे माहीत आहे, पण त्यांना त्यांचं स्वतःच घरात सुद्धा साजरा करता यावा म्हणून आज या ठिकाणी आमच्या समितीच्या वतीने हा घरोघरी घरोघरी शिवजयंती साजरी या अंतर्गत या उत्सवाअंतर्गत आम्ही महिला विडी कामगारांना शिवाजी महाराजांचे मूर्ती देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे आणि त्यांनी शिवाजी महाराजांचा वर्षभर पूजन करावं असे त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. या कार्यक्रमासाठी आमचे चौधरी सर, सचिन चौधरी सर, त्याचबरोबर आमचे मित्र आणि माझे सहकारी आमचे संपादक साहेब सोलापूर भूषणचे डॉक्टर फडकुले सरांनी वेळात वेळ काढून त्यांनी सुद्धा या ठिकाणी या पूजनाच्या वेळेला आलेले आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि सर्व महिलांना देखील, सर्व बालगोपालांना एकच उत्सव लागलेला आहे, एकच उत्साह येते, कधी मला मूर्ती मिळावं म्हणून त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी कार्यक्रम साजरा केलेला आहे. अनोखा कार्यक्रम या सोलापुरामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घरोघरी शिवजयंती साजरी अशा प्रकारे अनोखा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केलेला आहोत. आणि परत एकदा या ठिकाणी आल्याबद्दल सर्व मान्यवरांचं, आमच्या पदाधिकाऱ्यांचं आणि आमच्या महिला मंडळाचं सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छ शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त मी सोलापूर माझे सोलापूर या विचारधारणेनुसार आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय विष्णू कारमपुरी महाराज यांचं कामकाज जोरात चालू आहे. आज त्यांनी घरोघरी शिवजयंती ही साजरी करण्यासाठी या ठिकाणी जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे वाटप या ठिकाणी केलेले आहेत. त्यांचा विचार प्रत्येकाच्या घरोघरी जावा आणि तो मनात रुजावा या विचारधारणेने त्यांनी या ठिकाणी मूर्ती वाटप केलेले आहेत. खरं तर मी या ठिकाणी महाराजांना धन्यवाद देतो, आदरणीय विष्णू कारमपुरी महाराजांना या ठिकाणी धन्यवाद देतो की त्यांची ही संकल्पना मला मनाला खूप भावलेली आहे. या ठिकाणी मला इथं पाहुणे म्हणून बोलण्याची संधी दिली, माझ्या हस्ते मूर्ती वाटप केलं, याबद्दल मी स्वतःला आज खूप धन्य मानतो आणि सन्माननीय विष्णू कारमपुरी महाराज यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती आज इथे उत्साहानं साजरी होत आहे. मी सोलापूरकर माझे सोलापूरकर या संकल्पनेचे प्रणेते आमचे मित्र आदरणीय विष्णू कारमपुरी महाराज यांच्या संकल्पनेतून घरोघर शिवजयंती या उपक्रमाचं मला कौतुक वाटतं. त्यांनी इथं बालगोपालांना इथं एकत्रित केलेलं आहे, विडी कामगारांना एकत्रित केलेलं आहे. त्यां त्यांना त्यांच्या हस्ते, आमच्या हस्ते त्यांनी छत्रपती महाराजांची मूर्ती देऊन हा उपक्रम घरोघरी खऱ्या अर्थाने साजरा केलेला आहे. त्यांच्या या उपक्रमाबद्दल मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने आम्हाला देखील आज शिवजयंती साजरी करण्याचं भाग्य मिळालं, त्याबद्दल महाराजांचं आभार व्यक्त करतो. अशीच महाराजांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मजयंती ही अखंड हिंदुस्थानातच साजरी व्हावी या संकल्पनेतून त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला इथं बोलल्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय शिवाजी, जय जय शिवजिजाऊ, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान.